यानंतर एक ब्रेकिंग बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यातील कात्रज बोगद्यामध्ये अपघात झालेला आहे. 5 गाड्या या एकमेकांना धडकल्या आणि हा भीषण अपघात झाला आहे. अपघातग्रस्त गाड्या बाजूला काढण्याचं काम देखील आता सुरू आहे. वाहतूक पोलीस हे अपघातस्थळी दाखल झालेले आहेत. साताऱ्यावरून मुंबईच्या दिशेनं सर्व गाड्या जात होत्या. बोगद्यामध्ये अचानक ब्रेक दाबल्यानं, एका कारनं ब्रेक दाबल्यामुळे हा अपघात झाल्याचं कळत आहे आणि या अपघातात एक महिला जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. कात्रजच्या या बोगद्यामध्ये अपघात झालेला आहे आणि 5 गाड्या एकमेकांना धडकलेल्या आहेत. अपघातग्रस्त गाड्या बाजूला काढण्याचं काम सध्या वाहतूक पोलीस करतायत. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं साताऱ्यावरून मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या या गाड्यांना हा भीषण अपघात झालेला आहे आणि 5 गाड्या या ठिकाणी एकमेकांना धडकल्या, ज्यामध्ये एक महिला जखमी झाल्याची ही माहिती समोर आलेली आहे. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेत. सागर, काय अधिक माहिती अपघातासंदर्भात?
नक्कीच कात्रज बोगद्यामध्ये हा अपघात झालेला आहे. मुंबईच्या दिशेने ही वाहतूक जी आहे ती सुरू होती. कात्रज बोगद्यामध्ये एका कारने ब्रेक दाबला आणि ब्रेक दाबल्यानंतर वेगात येणाऱ्या 4 गाड्या ज्या आहेत त्या कारवरती धडकल्या. त्यामध्ये एक महिला जखमी झालेली आहे. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक बाजूला करण्याचं काम सुरू आहे. जखमी महिलेला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. प्रचंड वेग या गाड्यांचा होता, त्यामुळं ब्रेक दाबल्याने हा अपघात झाल्याचं प्रथम स्पष्ट जरी झालं असलं तरी नवले पुलाच्या दिशेने हा सर्व रोड जो आहे तो या ठिकाणाहून सुरू होतो. त्यामुळं गाड्यांच्या वेगावरती मर्यादा आणण्याचा प्रयत्न यापूर्वी करण्यात आलेला आहे आणि आता ही या अपघाताला कारणीभूत गाड्यांचा वेगच पाहायला मिळतो. कात्रज बोगद्याच्या बाहेरच 80 किलोमीटर 80 स्पीडनी चालावं, 60 स्पीडनी चालावं असे बोर्ड जे आहे ते लावण्यात आलेले असताना त्याचं पालन केलं जात नाही. हे अपघातातून निष्पन्न.
बिलकुल, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कात्रज बोगद्यामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे, ज्यामध्ये 5 वाहनांना प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण बघतोय, 5 वाहनं कशी धडकली गेली. एका व्यक्तीनं ब्रेक दाबला आणि त्यानंतर ही 5 वाहनं अपघातग्रस्त झालेली आहेत.